न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur Haregaon या दरम्यान असणाऱ्या हरेगाव फाट्यावर लोकसेवा सर्वपंथीय प्रार्थना भवन येशू का दरबार या मंदिराला बांधून एक वर्षाचा कालावधी पूर्ण झाला असल्याने या ठिकाणी शुक्रवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी वर्धापन दिन आणि प्रजासत्ताक दिनाचा उत्सव साजरा करण्यात येऊन संदेश देण्यात आला आहे. संपूर्ण विश्वाला प्रेम, दया, क्षमा आणि शांतीचा संदेश देणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताचा जय जयकार यावेळी करण्यात आला. सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन असल्याने या दिवशी प्रभू येशूचा संदेश देऊन मोठ्या आनंदात, उत्साहात, भक्तिभावाने हा दिवस साजरा करण्यात आला आहे.
मंदिर आणि ज्या वेळेस देवाचा गौरव ख्रिस्ताठायी प्रिय बंधू भगिनींनो प्रगट होतो चर्चमध्ये, आपण पाहतो हा कलर कुठला आहे? जांभळा. हालेलुया. हा कलर कुठला आहे? निळा, sky blue. Praise Lord. Hallelujah. White colour, जांभळा, किरमिजी कलर हे चर्चमध्ये का वापरलं जातं? ते कुणी वापरलेलं आहे? Praise Lord. ऐकूया आपण देवाचं वचन. तुम्ही प्रत्येक चर्चमध्ये जा, लेडीजच्या डोक्यावरती तुम्हाला जांभळे स्टोन दिसतील. Praise Lord. चर्चच्या वेदीला जांभळ्या कलरचा असेल, देवाच्या सेवकांच्या अंगावरती जांभळ्या कलरचा झगा असेल, जांभळ्या कलरचा पडदा असेल, निळ्या कलरचा पडदा असेल, किरमिजी कलरचा पडदा असेल, व्हाईट कलरचा पडदा असेल, तर देवाच्या गौरवासाठी ख्रिस्ताठायी प्रिय बंधू भगिनींनो, दोन इतिहास तिसरा अध्याय आणि चौदावं वचन. Praise Lord.
लोकसेवा प्रार्थना भवनचे संस्थापक पास्टर प्रशांत चक्रनारायण आणि सिस्टर प्राजक्त चक्रनारायण यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
परमेश्वराच्या नावाला मी पास्टर प्रशांत प्रवीण चक्रनारायण धन्यवाद देतो. आज लोकसेवा सर्वपंथीय प्रार्थना भवन ट्रस्ट येशू का दरबार अहमदनगर बोलेगाव गणेश चौकमध्ये सहावा वर्धापन दिवस आणि त्याचबरोबर shrirampur येथील हरेगाव फाटा शिरसगाव या हद्दीमध्ये पहिला वर्धापन दिवस सर्वांच्या उपस्थितीमध्ये परमेश्वराच्या आशीर्वादाने खूप आशीर्वादित झाला. यामध्ये आम्ही सर्व भारतीयांसाठी उन्नतीसाठी, भारत देशाच्या उन्नतीसाठी प्रार्थना करण्यात आलेल्या आहेत आणि आनंदाने ख्रिस्ती गीतांवरती सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेऊन एक शांतीचा संदेश, प्रीतीचा संदेश, दयेचा संदेश देऊन दुसऱ्यांच्या उन्नतीसाठी आपल्याला कसं झटता येईल, मानवजातीच्या कल्याणासाठी, देशाच्या उन्नतीसाठी कसं आपल्याला कार्य करता येईल, या चर्चमधून विविध प्रकारचे बोध देण्यात आलेले वचनांद्वारे देवाची सेवा करून, प्रीतिभोजनाद्वारे देवाची सेवा करून कार्यसिद्धीस गेलेला आहे. म्हणून परमेश्वराच्या नावाला मी धन्यवाद देतो. प्रजासत्ताक दिनाच्या सर्व भारतवासियांना आणि लोकसेवा सर्वपंथीय प्रार्थना भवन ट्रस्ट येशू का दरबार shrirampur चर्चच्या पहिल्या आणि अहमदनगर चर्चच्या सातव्या वाढदिवसाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक आणि हार्दिक शुभेच्छा.
प्रेज लॉर्ड, जय ख्रिस्त. आज लोकसेवा प्रार्थना भवन याचा प्रथम वर्धापन दिन साजरा करण्यात आला. तर हरेगाव फाटा लोकसेवा एकपंथीय सर्वपंथीय प्रार्थना भवन या केंद्रावर आज प्रथम वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या चर्चचे संस्थापक पास्टर प्रशांत चक्रनारायण, सिस्टर प्राजक्ता चक्रनारायण यांनी हरेगाव फाटा इथे एक चर्च उभारलं आणि वर्षभर या चर्चमध्ये विविध प्रकारचे प्रार्थना उपक्रम चालतात. आणि आज या चर्चचा प्रथम वर्धापन दिन असताना आज आम्हाला इतका आनंद होत आहे. इथून पुढं ह्या चर्चमधलं असेच कामकाज सर्व चालावे आणि प्रभू परमेश्वर आम्हाला असाच आशीर्वाद द्यावा आणि यापुढे आम्हाला इथून पुढं चांगलं मार्गक्रमण करण्यास मदत करावी, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
या प्रसंगी विविध प्रकारचे नृत्य मुलामुलींकडून साजरे करण्यात आले.
जोरदार टाळ्या वाजवा. Praise Lord.
आपल्या जीवनातील प्रभू येशू ख्रिस्ताचे महत्त्व भाविकांना यावेळी पटवून देण्यात आले. त्याचबरोबर लोकसेवा प्रार्थना भवनाचे महत्त्व देखील भाविकांना सांगण्यात आले.
खाली बसा, खाली बसा आणि जोरदार टाळ्या वाजवूया सगळे पुरुष मंडळी, महिला मंडळ. Praise Lord. जोरदार टाळ्या. हालेलुया.
या प्रसंगी जाधवदादा, विलास पठारे, विश्वास थोरात, प्रदीप अल्लाट, अमन पठारे, भाऊसाहेब तोरणे, रवी दुशिंग, रोहन आढाव, विलास गांगुडे आदी मोठ्या प्रमाणात भाविकांची उपस्थिती होती. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.